पाप धुण्यासाठी सरकारनं मस्त नियो योजना काढलेली आहे. बेंदाडाच्या पाण्यात या आणि सगळे पाप धुवून घ्या. गंगेला बी जायच्या लायकीचं ठेवलं नाही नांदेडकरांच्या लोकांना. Hello guys, welcome to my new vlog. आपल्या नवीन यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आज आहे एकोणतीस तारीख. काल रात्री पावसानं नांदेडला एवढा मोठा धुमाकूळ घातलेला आहे की पाणी अक्षरशः आपल्या नांदेड सा नांदेडचे जिल्हाधिकारी साहेब म्हणा की उपायुक्त आयुक्त साहेब म्हणा, या सगळ्यांच्या घरामध्ये देखील पाणी शिरलेलं आहे. आता चला तुम्हाला पाण्याच्या नद्या दाखवतो. लोकांना होणारा पाण्याचा त्रास तुम्ही बघा. स्वतः जिल्हाधिकारी साहेबांना जर त्रास होत असेल पाण्याचा, मग काय नियोजन, काय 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 नियोजन लावतील, काय करतील बघू. एक एक ठिकाणचं मी तुम्हाला गोष्टी सांगत जाईल, लक्ष देऊन बघा मित्रांनो. ओके, चलो लगे रहो हमारे इस वीडियो में. इसका नाम है शुभम सोनाळे व्लॉग्स, नहीं my life unscripted. हमारे यहाँ कुछ भी लिखावट के द्वारा नहीं होता है, जो भी होता है अनस्क्रिप्टेड. हमला अचानक हुआ था. जय भीम. तर चला मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्हाला मी श्रावस्ती नगरचा एरिया दाखवतो. तिथे आपले मित्र पण राहतात, पुरुषोत्तम दादा, त्यांच्या पण घरामध्ये पाणी शिरलेलं आहे म्हणून खबर आलेली आहे आपल्याला. रोज बोलू ना. आ बाबा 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 बाबा, सगळ्या सब नालिया, सगळ्या नाल्या बघा मित्रांनो कशा वाहून गेल्यात. धंदा पाणी लोकांचा. सर तू दोन्ही हात सोडू नको, तू गाडी चालव बापू. वही जा रे हम श्रावस्ती नगर से फोन आया था हमको. पण आ बाबा बाबा बघा मित्रांनो, तुम्ही ऐकू शकता आपले नागरिक काय म्हणत आहेत. हा
सात वाट प्रभाग क्रमांक सात वाट.
हा ठीक आहे बाबा, हे पाणी ठीक आहे, पण रस्त्यावर साचणारं पाणी हा कळायला काय काहीतरी नियोजन याचं लावणं, काहीतरी नियोजन लावणं काळाची गरज आहे मित्रांनो.
लाग लागलं की मग.
काय नियोजन लागलं आता हे लोकांचा इलाज बघा. रस्ता चालू राहावा म्हणून रेती टाकली. हे साहेब तर रेती उचलून घरला नाही आले वाटाले. अरे काय राव, ये क्या कर दिया भाई, रेती हमने रस्ता रस्ते के लिए डाली थी. बघा रस्त्याची अवस्था बघा, श्रावस्ती नगरकडे जाणारा मार्ग आहे मित्रांनो. मी काय बोलू शकत नाही आता याच्यावरती. हां, ही वस्ती पूर्ण म- मुस्लिम आणि बौद्ध वस्ती आहे मित्रांनो. जास्त करून इथे मुस्लिम आणि बौद्ध लोक वसलेले आहेत. त्या लोकांना पहा किती समस्यांना सामोरं जावं लागत आहे. हे बघा मित्रांनो, फ्लॅट बांधायला बांधले चार चार पाच पाच मजल्याचे, पण त्याच्यासाठी पाण्याचं मदत घे. त्या फ्लॅटमध्ये पण पाणी नाही म्हणे, रस्त्यावर एवढं पाणी आहे. घ्या भांडे भरू भरून या. काय बोला काय नाही, आपा बापा बापा दमाने पडशील माझे मी. काय दयनीय अवस्था आहे नांदेडची. लाज वाटली पाहिजे प्रशासनाला, लाज. लोकांच्या घरादारानं पाणी शिरले मित्रांनो. पळव की रे.
अंगावर उडते पाणी.
तर हे बघा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही लोकांच्या घरादारानं त्या बघा पोराच्या कमरेपर्यंत पाणी शिरलेलं आहे. बापरे, आता हे पाणी किती घाण, किती कसं काय. या पावसामुळे लोकांना अक्षरशः घराला कुलूप लावून घर सोडून दुसऱ्या घरी जाऊन राहावं लागत आहे मित्रांनो. आता हे आपल्या मित्राचं घर आहे. आपण या घराचं लॉक तोडून बघूया. दरवाजा लावल्यावर काय पाणी थांबलं नाही, घरात पाणी शिरलेलंच आहे. आपण लॉक खोलूया, थांबा. खोलूया सेम सेम अरे चावी. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, पलंगापर्यंत पाणी. आता हे कमी दिसायले तरी पलंगाच्या वर पाणी गेलेलं आहे सगळं. हां, किचन ओट्याच्या ओट्यापर्यंत पाणी आलेलं आहे. श्वास घ्यावा, पाण्यात मराव, काय करावं नागरिकांनी.
आणि हे आमचे इथले श्रावस्ती नगरचे राहिलेले आजी माजी नगरसेवक साहेब लोक स्वतः बांधलेल्या स्विमिंग पूलमध्ये नाचायला यायले तर आणि लोकांना सांगायलेत गडे लोकांना मदत करताना. अरे मदत करण्याची वेळच का आली लोकांना? तुम्ही तुम्ही आधीच का बंदोबस्त केला नसेल या पाण्याचा? हां, का याच वर्षी पाऊस चांगला पडायला आहे का याच वर्षी पाणी घरात शिरायला अशाचही भाग नाही काही. दरवेळेस नगरसेवक बदलतात, कोणत्या तरी नवीन नगरसेवकांना काहीतरी काम करावं म्हणून निवडून आणतो आम्ही आणि प्रत्येक नगरसेवक तेच करायला लागलाय. हां, श्रावस्ती नगरच्या भागाची किती वर्षापासून ही दयनीय अवस्था आहे पहा तुम्ही आणि विचार करा, तिथल्या लोकांना विचारून घ्या. एरियाचं नाव एवढं सुंदर ठेवलं, काय हे काय परिस्थिती? आता हे पाणी कमी झालं मित्रांनो. काय काय बोलावं.
अबे त्या बांधाच्या कमरेपर्यंत पाणी आहे. अरे पाणी जायचं नियोजन.
अरे रे रे रे, माय माय,
कमी झाले.
लेकरं पोहायचं का म्हणजे?
काहीच नाही. हे पाणी बघा ना, एवढं आपण डुबत होतो एवढं पाणी होतं. काळा गेट आहे की नाही, ते काळा गेट
बघलास ना?
हा ते पूर्ण
बुजून गेलं. हा, ते काळा गेट बुजला, त्याच्या पायऱ्या बिऱ्या काही दिसणार गेलं तर.
पलीकडे तर लय आहे त्या घराकडे, त्याच्या घरात नाही ना.
आणि तिकडे तर मग नाही ना, मग तिकडे माणूस.
तिकडं आता ते विकेट पाहू शकता मित्रांनो, आपण श्रावस्ती नगरमध्ये आहोत. श्रावस्ती नगरचे हाल असे भयानक आहेत, लोकांच्या खांद्यापर्यंत पाणी आहे. हे बघा, हे बघा, हे बघा लोक कसे आलेत, कसे चाललेत. हा हा, न्यूज चॅनलवाले दिसायलेत की इथं.
आहे की नांदेड सिटी
आपलं नाही ते नांदेड सिटी न्यूजवाले आहेत. हा बाबा बाबा, लेकरांना स्विमिंग पूल झालं मित्रांनो फुकटचं. गेले की न्यूजवाले, नांदेड सिटीवाले गेले की? हो.
त्या खांद्यापत्र होता, इथून तिकडे जाऊ लागले पाण्यात.
हा बाबा बाबा बाबा,
रोडच्या.
हो का?
हे बघा, या घरामध्ये बघा, बघा, हे सगळ्या बेंदाडच आता मधात पाणी इतकं.
हो बघले, आम्ही त्या घरात जाऊन आल्या.
बघा, यायचा करा, या घराचा करा.
नका बाय माणसाला बरं वाटत. जम हो. हे बघा हे मित्र, लोकांचे घर, लोकांचे घर. आणि हे बघा, अरे रे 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 रे, श्रावस्ती नगरची दयनीय अवस्था मित्रांनो पाहिलीच असेल तुम्ही. जमा आता काय पाहू शकता मित्रांनो तुम्ही. आता आम्ही निघालो आहे दुसऱ्या ठिकाणावर. हा आता तुम्हाला दाखवलेला व्हिडिओ हा होता नांदेड श्रावस्ती नगरचा. माझा एक खुल्ला आणि छोटा प्रश्न आहे तुमच्या सगळ्यांना की या गोष्टीच्या नियोजनासाठी काय करावं, तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. पाणी जर असं घरात शिरत असेल तर याचं नियोजन काय आणि याचं नियोजन कोण लावणार? घरातले लोक लावणार का प्रशासन लावणार? कोण लावणार या गोष्टीचं नियोजन? तर ठीक आहे, सगळेजण आहेत म्हणून सगळं चालू आहे.
ज्या बाई माणसाला लेकरूबाळ नाही, म्हातारा कोतारा बाई माणसानं काय करावं सांगा मला. हा, पाण्यात वाहून जाणं एकच पर्याय आहे त्यांच्याकडं, आणि त्यांनी वाहूनच जायचं काय? या सगळ्या जे म त्या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण राहणार? तुम्ही मला कमेंट करून सांगा मित्रांनो. मी वाट पाहिलो तुमच्या कमेंटची. वातावरण अतिशय सुंदर आहे मित्रांनो, एक नंबर आहे वातावरण. पण साला लोकांच्या घरात शिरलेलं पाणी बघितलं की लाज वाटायला लागली. या वातावरणाला एन्जॉय बी तर कसं करावं? बिचारा गोरगरिबांच्या घरामध्ये असं पाणी शिरून सगळे लोक परेशान. बरं पाणी आता निघून जाईल, घंट्याभरात उतरणीमुळं पाणी निघून जाईल, पण त्या लोकांच्या घरामध्ये घाण आलेली, ते बेंदाड, ते सगळं घाण जे जमा झाले लोकांच्या घरात, ते आता त्याचा वास तर दोन चार दिवस जाणार नाही. त्या लोकांनी खायचं कसं घरात, काय करायचं? हां, अक्षरशः लोकांच्या कमरेच्या वरपर्यंत पाणी आहे. फोर व्हीलर टू व्हीलर वाहून गेल्यात म्हणे. हां, तिथं थांबव रे गाडी त्या गल्लीजवळ. हे बघा आता हे तर त्या ए के संभाजी रोडच्या पुढच्या गल्ली आहेत. एवढा मस्त एरिया आहे हे. हां, या एरियातल्या लोकांनी बायकांनी कसं जावं घरात? चल काय सांगा काय नाही.
दुसरी.
हे बघा दुसरी गल्ली. हां, आता वाटायला तुम्हाला कमी, पूर्ण कमरेपर्यंत तरी पाणी असेल. माणूस गेला तर कमरेपर्यंत जाते ह्याच्यात. काय म्हणजे लोकांनी लोकांच्या म्हशी रस्त्यावर आणून बांधल्या. त्या म्हशींना बांधायला घरात जागा नाही बिचारायला पाण्यामुळं, म्हणून त्यांनी त्यांच्या म्हशी घरात बांधल्यात. आता याच्यापेक्षा काय बोलावं? नको नको अहो बाबा, इकडं तर मी जाणार नाही मित्रांनो. इकडं तर तुम्हाला मधलं दाखवायचं दूर सोडा, मी इथंच पडून हे होऊन जाईल सगळं. तिकडं तर लय खतरनाक वातावरण आहे. नावासाठी हायफाय एरिया केला आहे आणि एरियाच्या मध्ये सगळं पाण्याचा खंडोबा आहे. आता बघा मित्रांनो, आपण आलेले आहोत मोर चौकात. हे बघा का साचले हे पाणी मला समजत नाही इथं. हा, सिमेंटचे रोड बांधायले, हा पाणी हे बघा. अरे काय नियोजन आहे या बाबा बाबा बाबा. या या व्यापारी लोकांनी धंदा कसा करावा सांगा मला. आता गिरायक त्यांच्या हॉटेल दुकानापर्यंत जाईल कसं? काय करू त्याला?
अच्छा, ते हे चालू आहे.
हां हां हे बघा, बापरे, हे शटर आणि लोक. आता आम्हाला इकडं जायचं मित्रांनो. हा कसं जाणार आम्ही? आ बाबा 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 बाबा. चला सर, मारा युटर्न. जय भीम दादा, जय भीम. युटर्न मार ना. खाणीचं साम्राज्य सगळीकडं. हे बघा लोकांचे घर. आ बाबा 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 बाबा. सरकारनं नांदेडच्या सगळ्या लोकांना स्विमिंग पूल अवेलेबल करून दिलेले आहेत मित्रांनो. या आणि या पाण्यामध्ये उड्या मारा आणि तुमचे पाप धुवून घ्या साले हो. पाप धुण्यासाठी सरकारनं मस्त नियो योजना काढलेली आहे. बेंदाडाच्या पाण्यात या आणि सगळे पाप धुवून घ्या. गंगेला बी जायच्या लायकीचं ठेवलं नाही नांदेडकरांच्या लोकांना. इथे हे सगळं हे भरलेलं होतं आता एक घंट्यापूर्वी. आता हे सगळं इकडं तिकडं पाणी या प्लॉटमध्ये, मोकळ्या रिकाम्या प्लॉटमध्ये इथे पाणी निघून गेले मित्रांनो. हे सगळीकडे पाऊस पाणी होतं आता जस्ट होतं एक घंट्यापूर्वी. इथं तर ते काय बोला. तर ओळखा पाहू मित्रांनो, हे नांदेडमधलं कोणतं ठिकाण आहे? करा कमेंट आणि सांगा नांदेडमधलं हे कोणतं ठिकाण आहे.
आपण या साईडनं अजिबात जायचं नाही.
हे बघा मित्र, अरे इकडून कडर कडरनं जाऊया ना.
आम्हाला जाऊ कडे कडे ना पलीकडून जाऊ ना
हा तिकडे त्या फोर व्हीलरच्या आत बरं पलीकडून घे रॉंग साईड. तर हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, भर रस्त्यात पाण्याचा झिंगाळ. सगळ्या आता गाड्या चालल्यात भाई, त्यांच्या रिस्कवर मी जाणार नाही.
मैं गरीब हूँ.
तुम्हाला या साईडला दाखवतो, इकडून चिटकून घे मग. हे बघा काय स्विमिंग पूल, याला म्हणतात स्विमिंग पूल मित्रांनो. वाव, मी माझ्या मुलीला आणलं असतं तर माझी मुलगी त्याला स्विमिंग पूलच म्हणली असती. हे आपले मित्र आहेत मित्रांनो. हे बघा, अरे जानू त्याला स्विमिंग पूलच म्हणाली बस. दादा स्विमिंग पूल मला पाण्यात सोडा की म्हणाल. बापो, सगळे धंदे पाणीवाले व्यापारी लोक बिचारे घरी आज, सगळे घरी. हे काय सगळे शटर बंद.
आणि काय काय
आता लक्ष देऊन बघा मित्रांनो, हा आता तुम्हाला रस्त्यावर चुरी दिसेल बघा, चुरी माती. हां, हे पेवर रस्त्यावर का त्या साईडला पेवर लावायचे राहिलेले आहेत या, ते पेवर लावण्यासाठी चुरी आणून टाकलेली आहे. तर चुरी आणि पेवर त्या पावसाच्या प्रवाहामुळं ही सगळी चुरी ही बघा, ही अशी वाहून ही वाहून इथून निघून इथं येऊन बसली. ही इथं आहे, आता ही इथं आहे. त्या बाकीची चुरी कुठे गेली असेल माहिती आहे तुम्हाला? मेन रोडवर आली, मेन रोडवर. आता मला सांगा, या चुरीमुळं लोक पडणार नाहीत तर काय होईल? ही चुरी आहे सगळी, याच्यावरून गाडी स्लिप व्हायली, पंक्चर व्हायली. हां, मुलं माणसं फोर व्हीलरवाले ठीक आहे, मुलींनी कसं करावं? हे बघा, ही चुरी आहे, रस्त्यावर वाहून आली अक्षरशः चुरी. अरे तुम्हाला कामच लवकर करायचं नव्हतं तर चुरी तुम्ही आणून टाकायची गडबडच का केली? सगळी चुरी वाहून आली, पुरं आनंदनगर वाहून गेले, पुरं आनंदनगर. आपण आता भाग्यनगरला आहेत मित्रांनो. हे बघा, हे चुरी आहे. मला वाटलं खड्डे भरायले तर हे. तर तुम्हाला आपला आजचा हा व्लॉग कसा वाटला मित्रांनो, मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती बनून राहा मित्रांनो, पुढे जाऊन खूप म्हणजे खूप मजा येणार आहे आपल्या चॅनलवरती. ही तर फक्त सुरुवात आहे, अभी पुरा पिक्चर बाकी आहे. तर छोटे छोटे व्हिडिओ बनायलेत, पुढे जाऊन लय मजा येणार आहे, लय म्हणजे अति भयानक मजा येणार आहे. सगळ्यांनी आपल्या चॅनलला जोडून राहा मित्रांनो. आपली ही फॅमिली आहे, आपल्या फॅमिलीला आपल्याला खूप मोठं करायचं आहे, याच्या मागे यायचं नाही, याच्यापेक्षा आपल्याला खूप पुढे जायचं आहे. कमेंट करायला विसरायचं नाही, कोणीही कमेंट करायला मागं पुढं बघायचं नाही, बिंदास कमेंट करा. ठोकत आली.